कोल्हापूरच्या सराफ बाजारात आज चांदीच्या दरात विक्रमी वाढ झाली आहे. सोन्याच्या दरात वाढ तर झालीच, पण चांदीच्या भावानं सर्वांनाच आश्चर्यचकित केलंय. नेहमीच सोन्याच्या तुलनेत कमी दरात असणारी चांदी यावेळी सोन्याच्या तोळ्याच्या दराला मागे टाकत किलो मागे विक्रमी उसळी घेऊन पुढे निघाली आहे. गुरुवारी कोल्हापूरच्या सराफ बाजारात चांदीच्या दरानं अक्षरशः उसळी घेतली आहे. एका दिवसात तब्बल पाच हजार रुपयांनी वाढ होऊन चांदीचा दर प्रति किलो एक लाख नऊ हजार रुपये इतका झालाय. ही वाढ गेल्या अनेक वर्षातील एक विक्रमी दरवाढ मानली जाते. साधारणतः चांदीचे दर दहा ग्रॅम सोन्याच्या दरापेक्षा कमी असतात. मात्र यावेळी चांदीनं सोन्याला मागे टाकत एक वेगळाच इतिहास रचलाय. चांदीची ही झेप बाजारातील गुंतवणूकदारांसाठी चर्चेचा विषय ठरतीये. दुसरीकडं सोन्याच्या दरातही वाढ झाली असून दहा ग्रॅमसाठी जी एस टीसह एक लाख सहाशे रुपये इतका दर गुरुवारी नोंदवण्यात आलाय. बावीस एप्रिल रोजी दहा ग्रॅमसाठी एक लाख एक हजार दोनशे रुपये इतका उच्चांक गाठलेला होता. सध्याचे दर जी एस टी शिवाय चांदी प्रति एक किलोसाठी एक लाख पाच हजार आठशे वीस रुपये इतका आहे, तर सोन्याच्या दहा ग्रॅमची किंमत सत्त्याण्णव हजार सहाशे सत्तर इतकी झाली आहे. सणासुदीचा काळ जवळ येतोय, त्यात अशा प्रकारची तेजी ही बाजाराला नवसंजीवनी देणारी ठरू शकते. मात्र सामान्य खरेदीदार या दरवाढीमुळे चिंतेत आहेत.